धुळे शहरात सध्या प्रचंड प्रमाणात बेमोसमी पाऊस सुरू असून या पावसामुळे आधीच धुळेकर त्रस्त झाले असताना पावसाळ्याच्या चारही महिन्यात जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस या ऑक्टोबर महिन्यात झाला त्यामुळे आधीच पावसाळ्यात धुळे शहरातील रस्ते खड्ड्यांमध्ये वाहून गेल्याचे ठिकठिकाणी धुळेकरांनी पाहिले गणपती उत्सव असो की दिवाळी यात मुख्य रस्त्यांवरच खड्डे बुजवले जातील असे आश्वासन महानगरपालिका प्रशासनाकडून धुळेकरांना मिळत राहिले मुळातच धुळे शहराच्या रस्त्यांसाठी शेकडो कोटींचा निधी आणल्यानंतर धुळे शहरातील प्रमुख रस्त्यांवरती प्रचंड मोठ्या व्यासाचे फूट खोल इतके खड्डे पडले आहेत पावसाच्या पाण्यामुळे या खड्ड्यांमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साचून सर्व प्रमुख रस्ते जलमय झाले आहेत या रस्त्यावरून वाहन चालवताना वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यामुळे अनेक वाहन चालक या खड्ड्यांमुळे आपल्या दुचाकीसह पडून गंभीररीत्या जखमी होत आहेत धुळे शहरातील गणपती रोडवरील महानगरपालिका पंप स्टेशन समोर काजवे पूल सिद्धेश्वर हॉस्पिटल स्टेशन रोड फाशी पूल दसऱ्या मैदान पारुळा रोड थेट कृषी महाविद्यालयापर्यंत देवपूर शिवतीर्थ चाळीसगाव रोड धुळे शहर पोलीस स्टेशन श्रीराम पेट्रोल पंप या ठिकाणी मुख्य रस्त्यावर प्रचंड मोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे अनेक नागरिक गंभीररित्या जखमी झाले आहेत तरी देखील धुळे महानगरपालिकेला जा जाग आली नसून किमान हे खड्डे खडी टाकून बुजविणे हे काम देखील महानगरपालिका प्रशासनाकडून झालेले नाही त्यामुळे भ्रष्टाचाराचा अड्डा टक्केवारीचा खड्डा या टॅग लाईनचा वापर करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वरील सर्व ठिकाणी आज अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले आज आपण उभे आहोत रेल्वे स्टेशन आणि हा आग। रस्ता अतिशय वर्गाईचा असून या रस्त्यावर गेल्या दोन महिन्यापासून खड्डे पडलेले आहे धुळे महापालिका हे भ्रष्टाचाराचा अड्डा आणि टक्केवारीचा खड्डा बनलेला आहे या रस्त्यांवर आणि खड्ड्यांवर हे महापालिकेचे सर्व आयुक्त एका गाडल्याशिवाय राहणार नाही धुळे महापालिकेला सगळं आंदोलन हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आता केले आहे याचं पूर्ण शब्द निषेध करण्यात येत आहे सध्या जो पावसाळा सुरू आहे बेमोत्सू पाऊस या ठिकाणी पडतोय आपण या ठिकाणी गणपती मंदिराच्या रस्त्याला गेल्या सहा ते आठ महिन्यापासून हा रस्ता या ठिकाणी अशाच पद्धतीने असून या ठिकाणी आपण चालक असतील किंवा काही महत्वाचे वाहनधारक असतील यांना नेहमी या खड्ड्यामध्ये जात होतो असंख्य विद्यार्थी या रस्त्याने जैन कॉलेज पर्यंत जात असतात असंख्य अपघात दररोज या ठिकाणी होत असतात आता असताना धुळे महानगरपालिका साधी या रस्त्याची टाकबुजी करायला तयार नाहीये पावसाळा आता संपण्यामध्ये आलेला आहे लांबरचे प्लॅन त्या ठिकाणी सुरू झालेला असताना देखील शहरातील रस्त्यांची के धाकडुकी केली जात नाही आहे एक प्रकारे भ्रष्टाचाराचा अड्डा या ठिकाणी रस्त्यांच्या माध्यमातून धुळे महानगरपालिकेने बनून ठेवलेला असून संपूर्ण प्रशासन हे टक्केवारी खाण्यामध्ये या ठिकाणी मंगळ आहे त्याचा आज आम्ही उत्तर बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करतो आहोत आणि येणाऱ्या चार दिवसामध्ये लवकरात लवकर धुळे शहरात या ठिकाणी दाखवशी करून रिपेअर करण्यात यावे अशी मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करत आहोत भ्रष्टाचाराला अडदा अरे अँब्युलन्स दावा सुरतचा